नमस्कार रसिक हो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्या रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज एक नवीन कथा पुन्हा एकदा सादर करीत आहे. या कथेचं नाव आहे संपेल का हे वाट पाहणे. समाधान हॉटेलसमोर रिक्षा थांबली. अंजली रिक्षातून उतरली. समोर अजय उभा होता. त्याने हात दाखवताच दोघेही हॉटेलमध्ये एका कोपऱ्यात टेबलावर जाऊन बसले. अजयने विचारलं, अंजली, दोन दिवसापूर्वी आपला रीतसर पाहण्या दाखवण्याचा कार्यक्रम झाला. आमची पसंती कालच तुझ्या मामांना कळवली, पण मामांनी तुमचा विचार सांगितलाच नाही आणि आज तू अचानक फोनवरून मला भेटावण्यास बोलवलं. मी गडबडलो. काय झालं? सांगते सांगते, त्यासाठीच मी भेटायचं म्हटलं. माझ्या मामांनी माझ्याविषयी आणि माझ्या कुटुंबाविषयी पूर्ण माहिती दिली असावी असं मला वाटतं, पण तरी काही बाबी तुझ्याशी बोलणं मला महत्त्वाचं वाटतं. अजय, मी माझ्या आईची मुलगी नाही. आईला तरुणपणी लक्षात आलं की तिच्या पाठीवर छोटासा पांढऱ्या कोडाचा डाग आहे. ती सलवार कमीज वापरत असल्याने कोणाला ते कळत नव्हतं, पण तरीही तिने लग्न न करण्याचा निर्णय घेतला. मग तिने अनाथाश्रमातून मला दत्तक घेतलं, वाढवलं, शिकवलं. मी एम एला पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाली. मला पी एच डीला प्रवेश मिळत होता, पण मला वाटलं एखाद्या कॉलेजमध्ये प्राध्यापक होण्यापेक्षा शाळेमध्ये लहान मुलांना मुलींना शिकवावं. माझ्या आईनं माझ्यासारख्या एका अनाथ मुलीचा सांभाळ केला नसता तर मी कुठे पडले असते? माझे भविष्य काय असतं? म्हणून मी विचार केला की माझे आयुष्य समाजासाठी, निराधार मुलामुलींसाठी व्यतीत करावं. मी बी एड झाले. गेली सात वर्ष मी साक्रीला शाळेत शिक्षक आहे. दोन वर्षांनी उपमुख्य उपमुख उपमुख्याध्यापक आणि नंतर मुख्याध्यापक होईल. शाळेनंतरच्या माझ्या वेळेत मी भोवताली असलेल्या गरीब घरातील मुलामुलींना शिकवतो. माझे सोबत अस माझ्यासारख्या विचाराच्या पाच सहा जणी आहेत. आम्ही संस्कार वर्ग घेतो. मुलींना स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा विश्वास देतो. विवाहाचा प्रस्ताव मामांनी परस्पर दिला. मी विरोध केला नाही, पण आता माझ्यासमोर समस्या उभी राहिली आहे. मी विवाहानंतर पुण्यात यायचं म्हटलं तर जे कार्य मी आणि माझ्या सहकारी करीत आहोत ते मला सोडावं लागेल. ज्या उद्देशाने मी साक्रीसारखा ग्रामीण भाग निवडला तेथे काम करीत आहे, एक समाजसेवा संस्था उभी केली आहे. तो उद्देश सोडणं मला अतिशय क्लेशकारक आणि कठीण वाटतं. आपल्या रीती, पद्धती, कुलाचार या सर्वानुसार मुलीने सासरी जाणं अपेक्षित आहे. ते मला कसं जमणार? यावर तुझ्याशी चर्चा करावी आणि काही मार्ग काढता येईल का याचा विचार करावा असं मला वाटतं. अंजलीचे हे दीर्घ बोलणे ऐकून अजय गोंधळला. तिने सांगितलेल्या आईबाबत, दत्तक घेतल्याबाबत त्याला सांगण्यात आलं होतं, पण अंजली एका मोठ्या समाजकार्यात गुंतली आहे हे त्याला आताच समजलं. अंजली, तुझ्या बोलण्यावरून लक्षात येतं की तू किती महत्त्वाचं आणि समाज निर्माणाचं कार्य करते आहेस. त्यामुळे आपल्या विवाहानंतर तुला पुण्याला येणे कठीण आहे हे मला लक्षात आलं. आता माझ्या गोष्टी. मी एकुलता. बाबांचा दुचाकी दुरुस्तीचा व्यवसाय होता. माझे शिक्षण, आरोग्य इत्यादी सर्व बाबी माझ्या आईने बघितल्या. मी आता आय टीत नोकरी करतो. आई आजारी असते. आठवड्यातून दोन दिवस तिला डायलिसिससाठी घेऊन जावं लागतं. मी पुणे सोडून तुझ्याकडे यायचं म्हटलं तर मला नोकरी सोडावी लागेल. मी एकट्याच घर चालवणार आहे. मला तेथे नोकरी मिळाली तर बरं, शिवाय तेथे डायलिसिसची व्यवस्था हवी. अशा प्रश्नाची उत्तरं शोधावी लागतील ना? अजय, आपण दोघांनी आपल्या समस्या मांडल्या आहेत, त्यावर आपल्याला विचार करावा लागेल, उत्तरं शोधावी लागतील. होय अंजली, या समस्यावर आपण दोघेही शांतपणे विचार करू. आज अहो आज शुक्रवार आहे. आपण रविवारी संध्याकाळी येथेच भेटू. भेटूया का? होय होय, ठीक आहे, अंजली म्हणाली. अंजली रिक्षातून उतरली. समाधान हॉटेलसमोर तिला अजय दिसला नाही. तिने घड्याळात पाहिलं. आपण पाच वाजता भेटायचं ठरलं होतं असा विचार करीत ती हॉटेलमध्ये गेली आणि कोपऱ्यातल्या एका टेबलावर बसली. तिचे विचारचक्र चालू होतं. काय उत्तर द्यावे अजयला? तिला अजय आवडला होता, पण त्याच्यासाठी आपलं सगळं काम सोडून कसं यायचं? क्षणभर तिच्या डोळ्यासमोर तिच्या संस्थेत येणाऱ्या छोट्या मुलामुलींचे चेहरे आले. आपण त्यांना सोडून द्यायचं का? आपण निघून आलो तर ती चिमुरडी काय करतील? संस्था चालू राहील की बंद पडेल? मग त्या पोरांचं भविष्य काय? आपण त्यांचं भविष्य चांगले करण्यासाठी झटण्याला निघालो होतो, त्याऐवजी आपण आपल्या भविष्याचा विचार करू लागलो काय? हा गुंता कसा सुटेल?
समोर वेटरने मेनू कार्ड आणून ठेवलं. अंजलीने घड्याळात पाहिलं. पाच वाजून वीस मिनिटं झाली होती. बहुधा अजयला यायचं नसेल. नकार देण्याचा हा दुसरा पर्याय असेल. मॅडम, काय देऊ? वेटरने विचारलं. अंजलीला वाटलं आज पुण्यात आलो आहोत तर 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 मेनू कार्ड पाहत म्हणाली, एक वडापाव दे. तेवढ्यात आवाज आला, एक नाही तीन वडापाव घे. अंजलीने चपकून वर पाहिलं. समोर अजय आणि शेजारी एक तरुणी उभी होती. अच्छा, हा आपल्या मैत्रिणीला घेऊन आला काय? आपण नकार द्यावा म्हणजे या तरुणीशी लग्न करता येईल असं सांगायला आला वाटतं. अंजली, प्रथम ओळख करून देतो. ही सुशीला, माझी बालमैत्रीण. आमच्या घराशेजारी पूर्वी राहत होती. लहान असताना एकदा राखी बांधली, राखी पौर्णिमेला. हिला भाऊ नाही आणि मला बहीण नाही, त्यामुळे गेली कित्येक वर्षे आम्ही भाऊ बहीण म्हणून वावरतो आहोत. आज सुशीला मध्येच बोलली, थांब दादा थांब. अंजली, प्रथम उशिरा आल्याबद्दल क्षमा मागते. आम्हाला वाहतुकीतील अडथळ्यामुळे उशीर झाला. तुला भेटल्यानंतर दादाने मला तुझ्याविषयी सर्व सांगितलं. त्या क्षणी तुला भेटण्याची इच्छा झाली म्हणून आज आलो. तू मुलामुलींसाठी करीत असलेलं कार्य समजलं आणि मला तुझा खूप अभिमान वाटतो. आपण स्त्रिया कुठेही कमी पडत नाहीत. समाजासाठी आपणही जीव ओतून काम करू शकतो याचा मला खूपच अभिमान वाटला. मी दादाला स्पष्ट सांगितलं, अंजलीला तिचं सध्याचं काम सोडून पुण्याला यावयास सांगू नकोस. आपल्या रीती पद्धती कुलाचार यामुळे मुलींनी सासरी जावं असं म्हणतात, पण ते सर्व दूर कर आणि तू तिकडे जा. अंजली गडबडली. आपल्या कामाचं असं कौतुक होईल अशी तिची अपेक्षा नव्हती. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. तिने पटकन सुशिलेचा हात आपल्या हातात घेऊन थोपटला. अंजली, स्वतःच्या स्वार्थापेक्षा समाजाच्या स्वास्थ्याकडे बघणारी माणसं असतात म्हणून समाज प्रगती करतो. सुशिलेने अंजलीचा हात थोपटला. इतका वेळ शांत बसलेला अजय म्हणाला, अंजली, तुझा होकार असेल तर तुझा होकार असेल तर सुशिलेने सांगितल्याप्रमाणे मी साक्रीला येईन. अर्थात माझ्या समस्या सोडवण्यासाठी मला प्रयत्न करावा लागेल. त्यास किती कालावधी लागेल हे सांगता येत नाही.
अजय, साक्रीला डायलिसिसची सोय आहे का हे मला माहीत नाही, मी चौकशी करेन. पण तुझ्या आय टीच्या पुरुष पार्श्वभूमीवर तेथे आय टीत नोकरी मिळणं अशक्य वाटतं. हा गंता गुंता कसा सोडवायचा हे आजच सगळं कठीण आहे. पण पण अंजली थोडा वेळ थांबली. अजय तिच्याकडे बघत राहिला. पण पण अजय अजय मी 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 तुझी वाट पाहीन, अंजली म्हणाली. अजय आणि सुशीलाचे चेहरे आनंदाने फुलले. सुंदर सुंदर, सुशीलाने अंजलीचा आणि अजयचा हात आपल्या हातात घेत म्हणाली, मी देवाजवळ प्रार्थना करते की दोन्ही हाताचं लवकर मिलन होऊ दे. तिघेही मनापासून हसले. साक्रीला अंजलीच्या घरी गडबड चालू होती. अंजली आठ वाजून गेले, अजून मामा कसा आला नाही? सात वाजता बस येते म्हणाल ना? अंजलीची आई म्हणाली. हो आई, बसला कदाचित उशीर झाला असेल. मात्र तू तयार हो, माझ्या मैत्रिणी येणार आहेत. आणि हो, मी आणलेल्या साडीची घडी मोड, अंजली म्हणाली. अगं एवढा व्याप कशासाठी करायचा? आई म्हणाली. आई, आज तू एकसष्ट वर्षाची झालीस. आता पाहू तर तुझा वाढदिवस साजरा नाही झाला म्हणून मामाला मुद्दाम आमंत्रण दिलं. तोही बऱ्याच वर्षात इकडे आला नाही. अंजली बोलत असतानाच मागून आवाज आला, आला नाही काय? हे काय आलोच. मामा ये ये. अंजली एकदम बोलायची थांबली. मामाच्या पाठीमागे अजय आणि सुशीलाला बघून गडबडली. तू तू तुम्ही तुम्ही दोघे दोघे आम्हाला घरात येऊ देणार आहेस की नाही? मामा हसत म्हणाला. अंजली पुढे आली आणि तिने मामाला वाकून नमस्कार केला. सारे सोफ्यावर बसले. आई आई, हा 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 हे हे अजय आणि हे बहीण सुशीला. अंजलीने ओळख करून दिली. ओळखलं, तू पुण्याहून आल्यावर मला अजयबाबत सविस्तर बोललीस, अंजलीच्या आईने ओळख सांगितली. ताई, मामा बोलला. अंजलीने कळवलं की तुझी एकसष्टी करायची आहे. तुला आठवत असेल, दहा वर्षापूर्वी अंजली माझ्याकडे आली होती. तेव्हा अंजली आणि अजयचा पाहण्याचा कार्यक्रम झाला होता. अंजली परत आली तरी माझा अजयशी संपर्क राहिला. नंतरही मी एक दोन प्रस्ताव अजयला दिले, पण त्याने ऐकलंच नाही. म्हणाला, माझी वाट पाहिन असं अंजलीने सांगितलं. तिचं लग्न झालं आहे का हे प्रथम सांगा. अंजलीने लग्न केलं नाही, यानेही केलं नाही. दादा, मी अंजलीच्या किती मागे लागले पण ती अजिबात तयार झाली नाही, आई म्हणाली. अंजली, सुशीला म्हणाली, आयुष्यात काही प्रसंग येतातच. दोन महिन्यापूर्वी अजयच्या आईचं निधन झालं. त्यानंतर मी आणि मामा दोघे अजयच्या मागे लागलो. आता विवाहाचा विचार कर.
ताई, एकसष्टीसाठी अंजलीचं आमंत्रण आल्यावर मी आणि सुशीलाने अजयला खूप आग्रह केला आणि त्याला येथे घेऊन आलो, मामा म्हणाला. मी अजयला सांगितलं की अंजलीची तयारी असेल तर पुण्यातील नोकरी सोड, साक्रीला जा, तिच्या कार्यात तिला मदत कर. सुशीला उभी राहिली. अंजली, अजयच्या समस्या कमी झाल्यात. त्याने येथे येण्याची मानसिक तयारी केली. तुम्ही दोघे एकमेकाची गेली दहा वर्ष वाट पाहतात. आता ही प्रतीक्षा संपवावी काय? तुझी तयारी असेल तर. सुशीलाने आपला हात पुढे केला. अंजली शांत उभी राहिली. क्षणभर विचार करीत होती. सगळं अनपेक्षित घडत होतं. तिने हळूच आईकडे पाहिले. आईने मानेनच पुढे जसं म्हटलं तसे अंजली थोडी पुढे झाली. तिने आपला उजवा हात सुशीलेच्या हातात दिला. दादा पुढे ये. सुशीलाने हाक ऐकताच मामाने अजयला पुढे घेतलं. सुशीलाने अजयचा हात धरला. दहा वर्षापूर्वी मी देवाजवळ प्रार्थना केली होती की या दोन हाताचं मिलन होऊ दे. देवानं माझी प्रार्थना ऐकली. दादा आणि आता अंजली नाही, अंजली नाही, आता वहिनी. वाट पाहणं संपलं, आता आले कर जुळवणे. वाट पाहणे संपले, आता आले कर जुळवणे. होय ना? तिने दोघांचे हात एकमेकांच्या हळूच जुळवले. अंजली आणि अजय एकमेकाकडे पाहून हसले. बाजूला सगळ्यांच्या टाळ्यांचा गजर चालू होता. नमस्कार.